मुंबईमध्ये काल पश्चिम मार्गावरती राम मंदिर या स्टेशनचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमात श्रेयवादावरून भाजप आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आमनेसामने आले. जोरदार घोषणाबाजी आणि बाचाबाचीमुळे कार्यक्रमस्थळी तणाव निर्माण झाला होता. सुरुवातीला भाजप कार्यकर्त्यांनी मोदी आणि राम मंदिराच्या घोषणा द्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर शिवसेना कार्यकर्तेही आक्रमक झाले. त्यामुळे भाजप नेत्यांच्या भाषणामध्ये सेना कार्यकर्त्यांनी व्यत्यय आणला, तर शिवसेना नेत्यांच्या भाषणात भाजपने घोषणाबाजी करून राडा केला. पोलीस मात्र दोनही बाजूच्या कार्यकर्त्यांना शांत करण्यासाठी झटत होते. सेनेचे मंत्री दिवाकर रावते यांचं भाषण सुरू होताच भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. त्यामुळे संतापलेल्या रावतेंनी स्टेजवर बसलेल्या भाजप नेत्यांना भाड्याने आणलेल्या लोकांना शांत करण्याचं लावलं.
शिवसैनिकही गोंधळ घालू शकतात याचं भान बाकीच्यांनी ठेवायचं आहे. ठाकूर साहेब, तुम्ही किती सांगितलं तरी तुमच्या पत्नीला सीतेसारखा वनवास घडवला त्या लोकांनी, भाषण करू दिलं नाही. मोदी हा रामापेक्षा मोठा नव्हते, नाही आहेत.